गुरुवार, दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. रक्षकदूत स्मृती. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बालकाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकांसारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. म्हणून जो कोणी स्वतःला या बालकासारखे नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा होय. जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बालकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. सांभाळा, या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हाला सांगतो, स्वर्गात त्यांचे दिव्यदूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात. चिंतन. एकोणतीस सप्टेंबरला आपण महादूत मायकल, गाब्रिएल आणि रफाएल यांचा सण साजरा केला. आज आपण रक्षकदूतांचा सण साजरा करीत आहोत. माणसाचा आत्मा देवाला इतका प्रिय आहे की त्याने त्यांच्या रक्षणासाठी प्रत्येकी एक रक्षकदूत नेमलेले आहे. या रक्षकदूताशी आपण मैत्री करावी, त्यांच्या उपस्थितीची जाणीव ठेवावी, त्यांच्याकडे प्रार्थना करावी अशी ख्रिस्त सभेची शिक्षक शिक्षक शिकवण आहे. हे माझ्या रक्षकदूता, देवाने मला तुझ्या स्वाधीन केलेले आहे. माझे रक्षण कर, मला प्रकाश दाखव, मला सुमार्गाने चालव आणि स्वर्गाकडे ने. आमेन. प्रभू म्हणतो, या लहानातील कोणालाही तुच्छ मानू नका, कारण त्याचे दूत स्वर्गात त्यांच्या पित्याचे मुख नित्य पाहत असतात. प्रत्येक व्यक्तीचे मानवी प्रतिष्ठा देवाच्या नजरेत किती मोठी आहे तेच हा सण साजरा करताना आपण लहान आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. दुसऱ्या व्यक्तीचे प्रतिष्ठा जपताना आपणही त्यांच्या रक्षकदूत बनावे अशी देवाची इच्छा आहे. माझ्या जीवनात देवाने नेमलेला रक्षकदूत कार्यरत आहे याची मला जाणीव आहे का? मी माझ्या रक्षकदूताकडे नियमितपणे प्रार्थना करते का? इतरांना माझ्या उपस्थितीने सुरक्षित वाटते का?